माजी नगरसेवक हणमंत जगदाळे यांचे प्रभाग समितीमध्ये ठिय्या आंदोलन. शास्त्रीनगर येथील आरोग्य केंद्राच्या जागेवर भूमाफियांचे अतिक्रमण. शास्त्रीनगर नंबर एक मधील आरोग्य केंद्रासाठी मंजूर असलेल्या मोकळ्या भूखंडावर आणि विकास आराखड्यामध्ये आरक्षित असलेल्या रस्त्यावर भूमाफियांकडून अनधिकृत गाळे बांधण्यात येत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या विशेष निधीतून ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि आरोग्य केंद्र उभारणीचा प्रस्ताव येथील जागांवर मंजूर झालेला आहे. तशी वर्क ऑर्डर निघाली आहे. मात्र पालिका आयुक्त, उपायुक्त, वर्तकनगर सहाय्यक आयुक्तांकडे वारंवार तक्रार करूनही अतिक्रमणावर कारवाई होत नसल्याने ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक हणमंत जगदाळे यांनी संताप व्यक्त करत आज वर्तकनगर प्रभाग समितीमध्ये स्थानिक रहिवाशांसह ठिय्या आंदोलन केले. आयुक्त, उपायुक्त, वर्तकनगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांच्याकडे तक्रारी करूनही कारवाई केलेली नाही. नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने या दोन्ही जागा महत्त्वाच्या आहेत. मात्र वर्तकनगर प्रभाग समितीमधील अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे अनधिकृत बांधकाम सुरूच असल्याचा आरोप यावेळी हणमंत जगदाळे यांनी केला. तसेच जोवर अनधिकृत बांधकामावर कारवाई होत नाही तोवर ठिय्या आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे हणमंत जगदाळे यांनी सांगितले.
या ठिकाणी आम्ही गेली महिनाभरापासून शास्त्रीनगर विभागातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी त्या ठिकाणी आरोग्य केंद्र असावं आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादा कट्टा असावा अशा प्रकारची मागणी केली जा असताना माननीय मुख्यमंत्री यांच्या विशेष निधीतून त्या ठिकाणी आम्ही आरोग्य केंद्र आणि विशेष कट्टा मंजूर करून घेतला. वास्तविक पाहता नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून महापालिकेच्या वतीने नियमानुसार त्या ठिकाणी एखादी वास्तू उभारत असताना त्या जागेवरती अनधिकृत गाळे उभे राहतात आणि याची प्रशासनाला आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा दखल घेतली जात नाही. त्यामुळं दुर्भाग्याने आज आम्हाला या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. हा प्रशासनाचा गलथानपणामुळेच ही वेळ आली आणि प्रशासनाच्या सहकार्यानेच त्या ठिकाणी अशा प्रकारचे कामं होत आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
सर, प्रशासन भूमिका अशी आहे की प्रशासन कुठल्याही इलिगल अनधिकृत बांधकामाला कारवाई थारा देत नाही आहे. आम्ही प्रशासन नेहमी तत्पर असतं की अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्याच्या बाबतीत. याबद्दल सक्त माननीय आयुक्त सो आणि इतर वरिष्ठांचे आदेश आहेत, तसं आम्ही पालन तंतोतंत करतो. सद्यस्थितीत हे जो मॅटर जो आहे त्याला डी पी एल फॉलो करून आमच्या लेवलला आम्ही तो प्रश्न सॉल्व्ह करू. सर, इलिगल आहे याची पूर्ण आम्ही शहानिशा करतो आणि कारवाई सर नक्कीच होईल सर त्याच्यावर.